इनोवापेक्षा मोठी गाडी आहे, न्यू लुक मधली सिंगल ओनर गाडी, पुणे पासिंग गाडी,
स्किप करू नका, अजून बऱ्याच गाड्या अर्ध्या किमतीमध्ये मिळून जाईल.
डिझेल गाडी आहे. Cruise control, alloy wheel,
अजून एक व्ही I P नंबरमध्ये गाडी, मारुती सुझुकीच्या गाड्या पण आलेल्या आहेत.
company fitted C N G मध्ये. आता दसरा दिवाळी येणार आहे, तर लवकर लवकर या.
येस, व्ही I P नंबरमध्ये मित्रांनो गाडी, व्ही I P number, क्या बात.
सगळ्यांची आवडती, अरे व्ही I P नंबरमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे, पुणे बँगलोर हायवेवरती. आणि कुठे आले माहिती का, मी आलेलो आहे पुणे कार्समध्ये. पुणे कार्स आता नवीन लोकेशनवरती आलेलं आहे आणि यावेळी मित्रांनो सर आहेत ना तुमच्यासाठी खास जबरदस्त गाड्या घेऊन आलेत. साठ ते सत्तर गाड्यांचा मित्रांनो भन्नाट असा स्टॉक आलेला आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मंडळी आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके योगेश सर. सर कसे आहात?
नमस्कार सर, मस्त एकदम मजेत.
सर्वात पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन नवीन लोकेशनसाठी आणि जबरदस्त स्टॉक सर घेऊन आलेत यावेळी.
Thank you thank you, धन्यवाद. बघा सर, भरपूर गाड्या आहेत आणि आता तुम्हाला दिसेल आपला स्टॉक नवीन लोकेशनला आणि एकदम प्राईम स्पॉटवर आपलं नवीन शोरूम चालू झालं आहे. तर सगळ्या गाड्या बघा, एकदम जबरदस्त धमाकेदार रेटमध्ये गाड्या देणार आहे.
एकदा सर इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर कर.
नक्कीच सर, आपलं हे मुंबई बँगलोर हायवेला अगदी वारजे लोकेशन आहे. व चांदणी चौक आणि वारजेच्या बरोबर मध्ये अगदी रोड टच. तुम्ही वारजे क्रॉस केलं की हार्डली एक किलोमीटरमध्ये लेफ्ट साईडला आपलं तुम्हाला ऑफिस दिसेल आणि सर्व गाड्यांचा स्टॉक इथेच आहे आणि ऑल सेवन डेज ओपन असणार आहे. आपण तुमच्यासाठी तुम्हाला गाड्या दाखवणार आहे, पूर्ण सर्व्हिस देणार आहे, overall all in one service असणार आहे. तर नक्की या, व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल.
तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि खूप साऱ्या गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत आणि सर्व ब्रँडच्या गाड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. वन स्टॉप सोल्युशन असणार आहे मित्रांनो पुणे कार्स. तर क्षणाचा विलंब न करता मित्रांनो सुरुवात करूया.
नक्कीच सर, डिझायरपासून सगळ्यांची आवडती, अरे व्ही I P नंबरमध्ये दोन हजार बाराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, Z X I top model with C N G, जबरदस्त गाडी आहे, फक्त दोन लाख पंच्याण्णव हजारामध्ये
सर्वात पहिली सर V I P number, क्या बात है, हम्म हम्म क्या बात है, दोन लाख पंच्याण्णव हजारात विथ सी एन जी तुम्हाला मिळणार आहे, प्लस V I P number पण गाडीमध्ये तुम्हाला मिळतोय.
बाराची Dzire.
सर आल्यानंतर थोडंफार कमी जास्त नक्कीच.
नक्कीच करू सर, जबरदस्त डील देणार.
पुढे मित्रांनो चमचमाती रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, पोलो आलेली आहे. काय दिलं?
यस सर, रेड ब्युटी आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, फक्त एकोणचाळीस हजार किलोमीटर चाललेली ही गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त पाच लाख पन्नास हजार रुपयाला.
हम्म पाच लाख पन्नास हजारात मित्रांनो पोलो घेऊन जा, रेड कलरमध्ये असणार आहे, जबरदस्त गाडी आहे.
जबरदस्त गाडी
एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक. न्यू शेपमध्ये पण आलेली आहे डिझायर.
डिझायर, ती पण डिझेलमध्ये न्यू शेपमध्ये फार कमी गाड्या आहेत. माझ्याकडे दोन स्टॉकमध्ये आहेत. दुसरी गाडी बघायला मिळेल, दोन हजार अठराचं single owner diesel V D I automatic model आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त पाच लाख पंच्याण्णव हजार रुपयाला.
हम्म पाच लाख पंच्याण्णव हजारात डिझेलमध्ये डिझायर घेऊन जा, वीस प्लस ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे आलेली आहे होंडा सिटी आणि चार ते पाच गाड्या सर स्टॉकमध्ये आहेत.
नक्कीच सर, चार गाड्या आहेत, दोन डिझेलमध्ये, दोन पेट्रोल सी एन जीमध्ये. आता ही होंडा सिटी पर्टिक्युलरली डिझेल गाडी आहे आणि दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी, ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख रुपये.
हम्म हम्म. तर पाहू शकता चार लाखात मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळून जाईल डिझेलमध्ये.
न्यू लुकमधली डिझेल.
येस. पुढे मित्रांनो खास बारामतीकरांसाठी सर गाडी घेऊन आलेली आहेत आणि व्ही I P नंबरमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. अमेज आलेली आहे फेसलिफ्ट.
न्यू लुकमधली अमेज, ती देखील डिझेलमध्ये आहे सर.
क्या बात आहे.
जबरदस्त गाडी, साडेसहा सात लाखाचं मार्केट आहे गाडीचं आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पुढे आलेली आहे मित्रांनो I twenty.
Yes sir, जबरदस्त गाडी बघू शकता, एलाइट मॉडेल आहे, रेड कलरमध्ये, दोन हजार सोळा डिसेंबर म्हणजे सतराचीच गाडी आहे मित्रांनो.
येस,
आणि सर ही गाडी देणार आहे फक्त साडेचार लाखाला, market तोड Price.
क्या बात आहे. साडेचार लाखात मित्रांनो घेऊन जा I twenty. Yes, आतलं इंटिरियर वगैरे पण एकदा चेक करा, टकाटक गाडी असणार आहे.
इथे आलेली आहे डिझेलमधली I twenty, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, ब्रँड न्यू टायर आहे, फक्त सत्तर हजार चाललेली diesel I twenty sports model, फक्त तीन लाख दहा हजार रुपयाला
येस. हम्म तीन लाख दहा हजार डिझेलमध्ये I twenty घेऊन जा.
डिझेलमध्ये.
पुढे आलेली आहे मित्रांनो grand I ten.
Grand i ten petrol plus C N जीमध्ये ॲस्टा मॉडेल आहे.
हम्म
गाडी दोन हजार सोळाची Asta with push button start, alloy wheel सर्व काही मिळणार आहे गाडीमध्ये, ते देखील मायलेज सहित. सोळाची गाडी फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
अजून एक गाडी आहे चेरी रेड कलरमध्ये पण तुम्हाला मिळते.
येस, ग्रँड I ten ही देखील सी एन जीमध्ये, सो मायलेजचाही विचार करायचा नाही आहे. आता दसरा दिवाळी येणार आहे तर लवकर लवकर या.
येस,
जबरदस्त स्टॉक आहे. ती सोळाची गाडी होती, ही एकोणीसची गाडी आहे, लेटेस्ट गाडी विथ सी एन जी फक्त साडेचार लाख रुपयाला सर.
तर दोन दोन गाड्या मित्रांनो ग्रँड I ten स्टॉकमध्ये आलेल्या आहेत.
जबरदस्त स्टॉक आहे.
जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते ती तुम्ही घेऊ शकता. अजून एक सेम कलरमध्ये मित्रांनो क्विड गाडी आलेली आहे, पाहू शकता स्टॉकमध्ये. सर ही गाडी आहे, क्या बात आहे.
ही देखील सी एन जी गाडी आहे सर, जबरदस्त मायलेज देणार, हजार सी सीवाला इंजिन आहे आणि आर एक्स टी मॉडेल आहे, fully loaded with C N G, दोन हजार सतराची गाडी, सिंगल ओनर, पुणे पासिंग गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
<laughs> मारुती सुझुकीच्या गाड्या पण आलेल्या आहेत, बऱ्याच गाड्या आहेत स्टॉकमध्ये. सेलेरिओ गाडी आलेली आहे.
यस सर, सेलेरिओ दोन हजार सतराचं मॉडेल आणि झेड एक्स आय मॉडेल आहे, ए एम टी ऑटोमॅटिकमध्ये, प्युअर पेट्रोल गाडी, जबरदस्त गाडी आणि ही ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याण्णव हजारामध्ये.
हम्म
सगळ्यात कमी चाललेली अडोतीस हजार चाललेली WagonR automatic A M T गाडी, दोन हजार सोळाची गाडी आहे आणि ही मी देणार आहे फक्त साडेतीन लाख रुपयाला.
हम्म तर ऑटोमॅटिकमध्ये अजून एक ऑप्शन मित्रांनो वॅगनारमध्ये अवेलेबल आहे. न्यू शेपमध्ये वॅगनार आलेली आहे.
ही मॅन्युअल आहे आणि दोन हजार वीसची कंपनी फिटेड सी एन जीमध्ये एल एक्स आय ऑप्शनल मॉडेलमध्ये जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त पाच लाख रुपयाला.
हम्म. पुढे अजून एक व्हाईट कलरमध्ये असणार आहे इकडे.
ही देखील ऑटोमॅटिक गाडी आहे. तर जबरदस्त ऑटो गाड्यांचा स्टॉक आहे. आपल्या लाडक्या बहिणींसाठी जशी ग- महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी योजना काढली आहे, तशीच लाडक्या बहिणींसाठी आपण एक ऑटोमॅटिक छान गाड्या पण देऊया.
येस,
ही साठ हजार चाललेली दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये.
तर तीन लाख पंच्याऐंशी हजारात ऑटोमॅटिकमध्ये अजून एक तुम्हाला मित्रांनो वॅगनार मिळून जाईल. पुढे आलेली आहे Baleno.
Baleno sir, Alpha model, top end model, single owner गाडी, फक्त त्रेपन्न हजार चाललेली पेट्रोल गाडी आहे, अठराची गाडी आहे आणि अल्फा असल्यामुळे फुल्ली लोडेड आहे, ऑफकोर्स मित्रांना माहितीच आहे. आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला.
अजून एक व्ही I P नंबरमध्ये गाडी आलेली आहे, पाहू शकता डिझायर आलेली आहे आणि गाडीचा नंबर चेक करा, फोर नाईन गाडीचा नंबर असणार आहे. सर काय डील आहे?
येस सर, गाडी बघू शकता व्हाईट कलरमध्ये diesel V D I automatic, ही देखील V D I M T गाडी आहे, ऑटो ट्रान्समिशन असणारे, V D I diesel engine असणारे, जबरदस्त मायलेज देणारी गाडी, जबरदस्त नंबर सहित फोर नाईन नंबर आहे गाडीचा.
येस,
आणि तुम्ही बघू शकता टिंटेड ग्लास आहे, एकदम मस्त दिसायला गाडी आहे. आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख दहा हजार रुपयामध्ये.
सहा लाख दहा हजार मिळणार आहे. तर दोन डिझायर आहेत जे तुम्हाला डिझेलमध्ये पुणे कार्समध्ये मिळून जातील. मारुती सुझुकीची अजून एक जबरदस्त सिडान कार आलेली आहे, सियाज आलेली आहे.
सियाज सर व्हाईट कलरमध्ये सोळाचं मॉडेल आहे, व्ही डी आय हायब्रिड, जे की एस एच व्ही एस टेक्नॉलॉजीमध्ये येतं, तर डेफिनेटली मायलेज जबरदस्त देईल गाडी. सोळाची सेकंड ओनर गाडी आहे, फक्त साडेपाच लाख रुपयाला.
पुढे आलेली आहे वर्ना.
येस सर, वेर्ना आहे, दोन हजार पंधरा एंडचं मॉडेल आहे, फेसलिफ्टवालं, बघू शकता पेट्रोल गाडी, फक्त सत्तर हजार ऑन रेकॉर्ड चाललेली गाडी आहे आणि ही गाडी ऑफर करणार आहे फक्त साडेचार लाख रुपयाला.
साडेचार लाखात मित्रांनो वर्ना घेऊन जा. वर्ना फॅन्स जे कोणी पाहत असेल स्टॉकमध्ये गाडी आहे. आणि एकदा इकडे पण चेक करा, एक दोन तीन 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 मित्रांनो होंडा सिटी स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. पहिली
येस सर, आणि व्ही मॉडेल आणि व्ही एक्स मॉडेल आहेत, सो फुल्ली लोडेड विथ तुम्हाला cruise control, alloy wheels, airbag, climate control, touch pad climate control A C सर्व काही मिळणार आहे. ही चौदाची गाडी आहे, डिझेल गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
चार लाख पंच्याहत्तर हजार मिळणार आहे तुम्हाला.
येस सर, ही सोळाची गाडी आहे आणि विथ सी एन जी आहे, सो मायलेजची चिंता नको, वीसच्या वर नक्की मायलेज मिळेल. सोळाची सेकंड ओनर गाडी आणि व्ही मॉडेल आहे, ही आपण ऑफर करणार आहे साडेपाच लाख रुपये.
एक गाडी आलेली आहे जी तुम्हाला व्ही I P नंबरमध्ये मिळणार आहे, सत्तर गाडीचा नंबर असणार आहे.
येस सर, जबरदस्त नंबर आहे आणि टॉप मॉडेल आहे विथ सनरूफ, सोळाची गाडी विथ सी एन जी, चांगलं मायलेज देईल गाडी आणि ही आपण ऑफर करतोय पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
येस, पाच लाख पंच्याहत्तर हजार टॉप एंड वेरियंट मित्रांनो होंडा सिटी घेऊन जा. चार चार गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. पुढे मित्रांनो ऑल्टो के टेन स्टॉकमध्ये इथे गाडी आलेली आहे, पाहू शकता.
ऑल्टो के टेन थाउजंड सी सीवाला इंजिन आहे, जे वॅगनार सेलेरिओला येतं ते सेम इंजिन आहे, तर जबरदस्त पॉवर मिळणार आहे with mileage, C N G fitted गाडी आहे, सिंगल ओनर, सतराची गाडी फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
दोन लाख पंच्याहत्तर हजार घेऊन जा ऑल्टो के टेन आणि चोवीस प्लस ॲव्हरेज आरामात गाडीत तुम्हाला मिळणार आहे.
स्कोडा रॅपिड दोन हजार सतराचं मॉडेल आहे, न्यू लुकमधलं, सिंगल ओनर गाडी, सत्तर हजार ऑन रेकॉर्ड चाललेली, जेन्युअन गाडी, फुल्ली लोडेड, सीट कवर वगैरे पण बघू शकता, एकदम मिंट कंडिशनमध्ये आहेत.
येस,
आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपयाला. I twenty sir, latest model आहे, एकोणीसची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि विशेष म्हणजे विथ सी एन जी गाडी आहे ही.
जबरदस्त प्राइस देणार आहे फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजाराला, एकोणीसची with C N G, single owner, Pune passing गाडी.
नक्कीच. तर आजच्या स्टॉकमधली ही तिसरी I twenty मित्रांनो स्टॉकमध्ये असणार आहे. मित्रांनो, रेनॉल्टची गाडी आलेली आहे, रेनॉल्टची कायगर आलेली आहे. काय
येस सर, बघू शकता कायगर गाडी आहे, लेटेस्ट मॉडेल, बावीसचं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे आणि I think R X T top end model, second top model आहे, with push button start, climate control, A C, screen वगैरे सर्व काही मिळणार आहे. आणि साडेनऊ दहा लाखाची गाडी आपण देणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपयाला, फक्त दीड का दोन वर्ष जुनी गाडी,
एकच नंबर जागर तुमचे. येस, लेटेस्टच गाडी तुम्हाला मिळणार आहे आणि अर्ध्या किमतीमध्ये मिळून जाईल.
अर्ध्या किमतीत.
बरेच जण मित्रांनो डिमांड करत असतात, क्रेटाची स्टॉकमध्ये इथे आलेली आहे.
दोन क्रेटा आहेत आपल्याकडे, एक डिझेल एक पेट्रोल. ही डिझेल गाडी आहे, दोन हजार सतराची डिझेल ऑटोमॅटिक कडक गाडी, सिंगल ओनर गाडी, पुणे पासिंग गाडी, फक्त साडे नऊ लाख रुपये.
हम्म. आल्यानंतर मान सन्मान डेफिनेटली केला जाईल. गाडीचा नंबर एकदा चेक करा, सत्तेचाळीस गाडीचा व्ही I P number आहे आणि टाटा नेक्सॉन आलेली आहे. काय डील असणार सर?
येस सर, सत्तेचाळीस सत्तेचाळीस गाडी आहे आणि अठराची डिझेल ऑटो गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये आणि मायलेज जबरदस्त देणार आहे. सिंगल ओनर गाडी, eighty ninety thousand kilometre genuine driven आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सर फक्त सव्वा सहा लाख रुपयाला पेट्रोलच्या किमतीत.
येस, सव्वा सहा लाखाला डिझेल मित्रांनो, नेक्सॉन घेऊन जा. पुढे व्ही डब्ल्यूची गाडी आलेली आहे, वेंटो आलेली आहे.
वेंटो डिझेल आणि जबरदस्त गाडी आहे, चौदाची सिंगल ओनर, फक्त एटी थाउजंड चाललेली सिंगल ओनर गाडी, फक्त सव्वा चार लाख रुपयाला.
हम्म. जसं सर मागाशी म्हणाले दोन क्रेटा आहेत, तर व्हाईट कलरमध्ये दुसरी पुढची क्रेटा आलेली आहे.
हे पण सतराचंच आणि एस एक्स मॉडेल आहे सर, सेम मॉडेल, फक्त हे पेट्रोल मॅन्युअलमध्ये येईल आणि हे मी ऑफर करणार आहे फक्त सव्वा सात लाख रुपयाला, सतराची सिंगल ओनर पेट्रोल गाडी.
हम्म. तर दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत, एक पेट्रोलमध्ये पण आहे, डिझेलमध्ये पण तुम्हाला मिळून. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, अर्टिगा आलेली आहे.
येस सर, अर्टिगाचा स्टॉक आपल्याला नेहमीच ठेवायला लागतो, कारण आपलं जे बाहेरचे व्ह्युअर्स आहेत, कस्टमर्स आहेत, त्यांना लागत असते.
करेक्ट.
ही सतराची गाडी आहे आणि ही petrol plus C N G, company fitted C N जीमध्ये गाडी आहे. सतराची एटी थाउजंड ऑन रेकॉर्ड चाललेली गाडी ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेसहा लाख रुपयाला. हुंदाई वेर्ना दोन हजार चौदाची डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे आणि एकदम रेटमध्ये देणारे गाडी, सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक, फक्त चार लाख दहा हजार रुपयाला, चौदाची गाडी.
चार लाख दहा हजार मित्रांनो. येस, वेर्ना डिझेलमध्ये घेऊन. डस्टर गाडी आलेली आहे आणि यासाठी पण बरेच कमेंट येत असतात असणार
Yes sir, Duster fan club असतो, जबरदस्त एस यू मधल्या जबरदस्त दणकट गाड्या आहेत, एकदम टॉप एंड मॉडेल आहे, तेरा एंडची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, first owner, one ten P S diesel R X Z top end model, single owner गाडी, फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
तीन लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो एस गाडी घेऊन जा. ॲमिओ आलेली आहे.
एमिओ आहे सर, दोन हजार सोळा एंड, सोळा डिसेंबर म्हणजे सतराचीच गाडी पकडा, पेट्रोल गाडी आहे, single owner, comfort line, second मॉडेल आहे, सेकंड टॉप आणि सिंगल ओनर गाडी, फक्त सव्वा चार लाख रुपयाला.
हम्म. सव्वा चार लाखात मित्रांनो आमिओ तुम्हाला मिळून जाईल, कॉम्पॅक्ट सिडानमध्ये, व्ही डब्ल्यूमध्ये ऑप्शन. पुढे टाटाची गाडी आलेली आहे, टिगॉर आलेली आहे.
टाटा टिगॉर डिझेलमध्ये आहे, दोन हजार अठराची सिंगल ओनर पुणे पासिंग गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख नव्वद हजार रुपये.
चार लाख नव्वद हजार मिळणार आहे. वीस प्लस ॲव्हरेज पण मिळून जाईल, plus five star four star safety rating पण तुम्हाला गाडीत मिळून जाईल. पुढे मित्रांनो अजून एक तुम्हाला चमचमाती रेड ब्युटी स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे. क्रॉस पोलो गाडी आलेली आहे.
क्रॉस पोलो डिझेलमध्ये, जर्मन डिझेल इंजिन नेहमीच चांगले असतात. तर ही डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर, दोन हजार पंधराची हायलाईन क्रॉस पोलो आहे, फुल्ली लोडेड, फक्त चार लाख रुपयामध्ये.
तर मित्रांनो जरा थांबा, व्हिडिओ स्किप करू नका, अजून बऱ्याच गाड्या लाईनअपमध्ये इथे आहेत, त्या किती प्राईसला मिळतात त्या पण बघून जा. पुढे अजून एक आलेली आहे मित्रांनो अर्टिगा.
अर्टिगा सर, एकदम कडक कंडिशनमध्ये, सातारा पासिंग. सातारच्या लोकांनी लवकर लवकर कॉल करायचा आहे. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये गाडी आहे, second owner, petrol plus C N G गाडी, around one lakh kilometre driven आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सव्वा पाच लाख रुपयाला.
सव्वा पाच लाखात मित्रांनो तुम्हाला अर्टिगा मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये दुसरी गाडी असणार आहे. दोन दोन ट्रायबर गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहे. सेवन सीटर गाडी शोधत असाल बजेटमध्ये तर मिळून जातील. पहिली पाहूया.
नक्की सर. हे बघा, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आर एक्स टी मॉडेल आहे. तर याला तुम्हाला टचस्क्रीन वगैरे सर्व काही, म्युझिक सिस्टीम वगैरे फुल्ली लोडेड मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये सेवन सीटर गाडी, दोन हजार वीसची गाडी फक्त पाच लाख रुपयाला आहे मित्रांनो. त्याच्याही पुढची जबरदस्त डील म्हणजे दोन हजार बावीस तेवीसची गाडी, बावीस डिसेंबरची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आणि विथ सी एन जी गाडी असणार आहे मित्रांनो. ही गाडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त साडेपाच लाख रुपयाला.
पुढे X U V five hundred.
Yes sir, इथे आलेला आहे महिंद्राचा रणगाडा, एकदम जबरदस्त गाडी, सिंगल ओनर गाडी, पुणे पासिंग गाडी आणि ही गाडी चालली आहे around one lakh ten thousand kilometre, W six model, fully loaded कंडिशनमधली गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सव्वा सात लाख रुपयाला.
Yes. पुढे मित्रांनो एट सीटर गाडी आलेली आहे, इनोवा आलेली आहे. सर काय डील आहे?
सगळ्यांची आवडती इनोवा गाडी आहे आणि सिंगल ओनर गाडी, दोन हजार अकराची गाडी, नंबर पण दोन हजार अकराचा आहे.
येस,
जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. तुम्हाला यामध्ये तीन चार ओनर झालेल्या गाड्या भरपूर मिळतात, सिंगल ओनर गाडी मिळत नाही. तर लवकर बघा, ही गाडी देणार आहे फक्त चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला.
चार लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो घेऊन जा इनोवा एट सीटर. दमदार गाडी आलेली आहे, स्कॉर्पिओ आलेली आहे. काय डील आहे?
स्कॉर्पिओ एम एच पंचेचाळीस, अकलूज पासिंग आणि ही देखील सिंगल ओनर गाडी आणि ही डिझेल गाडी आहे, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. हे आपण ऑफर करणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपयाला. स्कोडा रॅपिड दोन हजार चौदाची, petrol automatic, fully loaded, top end model, auto ट्रान्समिशनमध्ये जबरदस्त गाडी आहे आणि रेटमध्ये फक्त तीन लाख पंचावन्न हजार रुपये.
तर दोन दोन रॅपिड आहेत स्टॉकमध्ये. एक न्यू शेपवाली पाहिजे ती पण मिळेल, ओल्ड शेपमध्ये पण तुम्हाला पाहायला
Celerio petrol C N G गाडी, सिंगल ओनर गाडी, झेड एक्स आय मॉडेल आहे, after market C N G बसवलेला आहे, ऑथोराईज आहे, जबरदस्त कंडिशन आहे आणि सतराची गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
आलेली आहे सँट्रो, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
न्यू लुकमधली दोन हजार वीसची सँट्रो आहे मित्रांनो, सिंगल ओनर गाडी आणि petrol plus company fitted C N जीमध्ये ही सँट्रो येते. सिंगल ओनर गाडी आहे. ही आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त सव्वा चार लाख रुपयाला.
आलेली आहे रिट्स.
रिट्स गाडी तुम्ही बघू शकता, with alloy wheel, with touchscreen, Naveen seat cover, दोन हजार सोळाची गाडी, सिंगल ओनर गाडी आणि petrol plus C N G Ritz गाडी आहे. ही आपण ऑफर करणार आहे फक्त अडीच लाख रुपयाला मित्र.
तर मंडळी, जमाना इलेक्ट्रिकचा आहे, इलेक्ट्रिक गाडी पण स्टॉकमध्ये आलेली आहे.
नक्कीच सर, आपल्याला सगळ्या कस्टमरला खुश ठेवायचं आहे. सो ज्यांना पेट्रोल डिझेल नको त्यांनी इलेक्ट्रिक गाडी घ्या. ई व्ही गाडी आहे आणि बावीसची गाडी आहे, फार जुनी नाही आहे, दोन ते अडीच वर्ष जुनी गाडी आहे आणि माझ्या मते सहा वर्षाची बॅटरी वॉरंटी देखील आहे गाडीला आणि सिंगल ओनर गाडी, साठ हजार चाललेली नेक्सॉन ई व्ही फक्त आणि फक्त साडे नऊ लाख रुपयाला sir.
आलेली आहे Ford EcoSport.
Ford EcoSport titanium top end model with auto transmission, pure petrol गाडी आहे, सेकंड ओनर आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख चाळीस हजार रुपयात.
अजून एक मित्रांनो डस्टर गाडी आलेली आहे, पाहू शकता, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली.
गाडी थर्ड ओनर आहे, बट टॉप कंडिशनमध्ये, टॉप एंड मॉडेल आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाखात मित्रांनो तुम्हाला ही डस्टर मिळून जाईल.
चौदाची गाडी.
येस, स्टॉकमध्ये पाहायला मिळत नाही, पण सरांनी शोधून गाडी इथे आणलेली.
येस सर, जबरदस्त गाडी आहे. तुम्ही स्पेस बघितलात, गाडी बघितलीत, इनोवापेक्षा मोठी गाडी आहे, स्पेशियस गाडी आहे. दोन हजार बाराची डिझेल गाडी आणि सेकंड ओनर गाडी आहे. ही अराउंड एक लाख किलोमीटरच्या आसपास ड्रिव्हन आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख रुपयाला.
तीन तीन निसान सनी गाडी आलेली आहे, एकदम लांब लचक, लेगरूम वगैरे एकदम जबरदस्त तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. स्पेशल गाडी असणार आहे.
स्पेशियस गाड्या, एकदम जबरदस्त गाड्या. ही तर with C V T automatic transmission, petrol plus C N G गाडी फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
व्ही I P नंबरमध्ये गाडी आलेली आहे, चाळीस नंबरमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. काय डील आहे
डिझेल तेराची सिंगल ओनर गाडी आहे. डिझेल असल्यामुळे जबरदस्त मायलेज देणारी गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजारात.
पंच्याहत्तर हजार डिझेलमध्ये with V I P number घेऊन जा. बजेटमध्ये मित्रांनो अजून एक एट सीटरमध्ये सरांनी ऑप्शन आणलेला आहे, शेवरलेटची गाडी असणार आहे सर.
शेवले एन्जॉय गाडी, जबरदस्त गाडी आहे. तेराची डिझेल सिंगल ओनर गाडी आहे सर. तर तुम्ही बघत असाल, सर्व गाड्या, ऑलमोस्ट सर्व गाड्या फर्स्ट ओनर गाड्या आहेत. तर जबरदस्त कंडिशनमधला स्टॉक आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त दोन लाख नव्वद हजार रुपये.
तर मित्रांनो मगाशी टिगॉर पाहिलीत, आता आलेली आहे टियागो.
टाटाची टियागो डिझेल डिझेल गाडी आहे, तुम्हाला पंचवीसच्या वर मायलेज देईल गाडी. Single owner, eighty thousand kilometre driven, सोळा सतराचं मॉडेल, फक्त चार लाख रुपयाला.
तिसरी सनी असणार आहे, काय डील आहे?
येस सर, बाराची डिझेल गाडी आहे. हे टॉप एंड मॉडेल आहे, with push button start, fully loaded गाडी, सिंगल ओनर डिझेल गाडी, फक्त आणि फक्त अडीच लाख रुपयाला ही देणार आहोत.
तर अडीच लाखात तुम्हाला मिळून जाईल. तर दोन डिझेल आणि एक तुम्हाला पेट्रोलमध्ये सनी गाडी मिळणार. तर मित्रांनो, तुम्ही पुणेकरचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, पन्नास ते साठ गाड्यांचा एकदम जबरदस्त स्टॉक इथे आलेला आहे. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता दोन शब्द.
नक्कीच सर, तुम्ही पूर्ण स्टॉक बघितला, अजूनही भरपूर गाड्या आहेत, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. पुणे मुंबई हायवेला आपलं वारजेच्या जवळ आपलं ऑफिस आहे आणि तुमच्यासाठी कायम सेवेमध्ये अवेलेबल असणार आहे मी. तुम्हाला जबरदस्त किमती दिलेल्याच आहेत, तरी तुम्हाला किमतीमध्ये काही वाटलं, आमच्या इथे या गाड्या बघा, तुम्हाला एकदम योग्य प्राईजमध्ये मार्केटमध्ये सगळ्यात बेस्ट ऑफर देण्याची खात्री देतो आणि त्याहूनपेक्षा जास्त चांगली गाडी देण्याची खात्री देतो. तर नक्की या, व्हिजिट करा, सर्व गाड्या टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि तुमच्या खात्रीने घरी घेऊन जा. तुम्हाला पूर्ण सर्व्हिस देण्याची जबाबदारी आपली.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.